मुख्यमंत्र्यांविरोधात भाजप पदाधिकाऱ्याचे उपोषण, मविआचा जाहीर पाठिंबा, राजकीय वर्तुळात खळबळ. मुख्यमंत्री eknathshinde आणि मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील यांच्या विरोधात उपोषणास बसलेल्या भाजपा विधानसभा क्षेत्र प्रमुख चंद्रशेखर अत्तरदे यांना महाविकास आघाडीने जाहीर पाठिंबा दिल्याने राजकीय क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. शेतजमीन विकसित करण्यासाठी रीतसर परवानगी घेतली असताना आमदार चंद्रकांत पाटील यांच्या तक्रारीवरून मुख्यमंत्री eknathshinde यांनी या परवानग्या रद्द केल्याच्या कारणावरून भाजपा विधानसभा क्षेत्र प्रमुख चंद्रशेखर अत्तरदे हे eknathshinde यांच्या विरोधात उपोषणाला बसलेत. हे सरकार शेतकऱ्यांना साथ देत नाही, तसेच आपल्या सहकारी पक्षाला हे सरकार साथ देत नाही. या सरकारच्या विरोधात आमचा भाजपा विधानसभा क्षेत्र प्रमुख चंद्रशेखर अत्तरदे यांच्या भूमिकेला पाठिंबा असल्याचं जाहीर करत महाविकास आघाडी नेते माजी खासदार उन्मेष पाटील यांनी चंद्रशेखर अत्तरदे यांच्या उपोषणस्थळी भेट दिली. उन्मेष पाटील यांनी चंद्रशेखर अत्तरदे यांना पाठिंबा दिल्याने राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. दरम्यान शेतकऱ्यांच्या दुधाला 5 रुपये अनुदान जाहीर करण्यात आलं, मात्र ते अद्यापर्यंत शेतकऱ्याला मिळालेलं नाही. याचा निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीकडून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दूध फेको आंदोलन करून निषेध करण्यात आला आहे. शेतकऱ्यांना कापूस भावांतर योजनेचा लाभ देण्यात यावा, ज्वारी खरेदी केंद्र सुरू करण्यात यावी आणि केळी पीक विमा भरपाई तातडीनं देण्यात यावी या मागणीसाठी महाविकास आघाडीचे नेते उन्मेष पाटील यांच्यासह विविध पदाधिकाऱ्यांनी जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले. शेतकऱ्यांच्या मागण्या लवकरात लवकर मान्य झाल्या नाही तर जिल्हाधिकारी कार्यालयात गुरे सोडण्यात येतील, तसेच जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनात साप सोडण्यात येईल असा इशारा माजी खासदार उन्मेष पाटील यांनी दिला आहे.
आंदोलनाच्या महाविकास आघाडीच्या या दुसऱ्या दिवशी या प्रशासन अधिकाऱ्याला शेतकऱ्यांच्या प्रश्नाची यत्किंचितही जाण त्या ठिकाणी दिसत नाहीये. 3-3 मंत्री 5 स्टार हॉटेलमध्ये मुंबईला त्या ठिकाणी ऐश करत मजा करत शेतकऱ्यांच्या पैशावर त्या ठिकाणी मौज मस्ती करत आहे. बांधावर शेतकरी रडतोय, दूध उत्पादकांचा शेतकरी 5 रुपयासाठी टाहो फोडतोय आणि दूध संचालक केरळाला जाऊन मजा मारताय. दुर्दैवाने शेतकऱ्यांच्या केळीचा विमा नाकारला जातोय. ग्रामीणचा मंत्री तिकडे 5 स्टार हॉटेलमध्ये समुद्राच्या किनारी थंडगार हवा खातोय. हा जामनेरचा इन करून त्या ठिकाणी मंत्री विधान परिषदेचं गणित लावत 5 स्टार मध्ये मजा करतोय. कापूस उत्पादक मात्र इकडे हवालदिल आहे. अशा परिस्थितीमध्ये आम्ही भावनिक किंवा अवास्तव न मागण्या मागता ज्या रास्त आहे, जो हक्क आहे, ज्याचं धोरण आहे, बजेट आहे, त्या आम्हाला मिळाल्या पाहिजे या किमान अपेक्षा घेतोय आम्ही. आम्ही पोखराला त्या ठिकाणी गावाचा समावेश करा, केळी महामंडळाचं काय झालं, लिंबूचं सॅटरी काय झालं या विषयावर तर जात नाही अजून, ते दूर आहे.
पण किमान आमच्या हक्काचं, शेतकऱ्यांच्या ज्या कष्टाचं जे आहे त्यांना मिळालं पाहिजे, ती सुद्धा या तिघ मंत्र्यांची बोंब त्या ठिकाणी पडत नाही. आणि म्हणून दुर्दैवाने हा जिल्हा वाऱ्यावर आहे, शेतकऱ्याला वाली कोणी राहिलं नाहीये. तिघ कॅबिनेट मंत्री हे मस्त माल गोळा करण्यामध्ये बिझी आहे, शेतकऱ्यांकडे लक्ष नाहीये. अशा परिस्थितीमध्ये सकाळी तर एका शेतकऱ्याने मागणी केली, 10 वर्षापूर्वीचे हे मंत्री आणि 10 वर्षांचे मंत्री यांच्या संपत्तीची चौकशी करा. श्रीमंत मंत्री होत चालले आणि शेतकरी गरीब होत चालले, मंत्री मस्तवाल होत चालले आणि शेतकरी आत्महत्येच्या गर्तेमध्ये अडकत चालला आहे. त्यामुळे या सगळ्या सत्ताधारी पक्षाच्या संपत्ती वाढते, शेतकरी मात्र गरीब होत चालला आहे. त्यामुळे या सगळ्या परिस्थितीचा आपण जर आज बघितलं तर जिल्ह्याला वाली कोणी राहिलं नाहीये. आणि म्हणून महाविकास आघाडी 4 प्रमुख मुद्द्यासाठी जे आंदोलन करते त्या मागण्या मान्य करण्यासाठी देखील यांना वेळ नाहीये. दुर्दैव आहे, आज सत्ताधारी पक्षाचा एक त्या ठिकाणी विधानसभा क्षेत्र प्रमुख भाजपाचा आंदोलन करतोय सरकार विरुद्ध, यापेक्षा काय दुर्दैव हवे. जिल्हा परिषदेची सदस्या भाजपाच्या माधुरी अत्तरदे यांच्या जमिनीचा अकृषक करायला खंडणी मागितल्या जाते. अजून जळगाव जिल्ह्यामध्ये काय हवंय? काल जेलमध्ये एका कैद्याचा जेलमध्ये जीव सुरक्षित नाही. वा रे वा devendrafadnavis. इथे चाळीसगावच्या बाळू मोरे भाजपाच्या नगरसेवकाचा दिवसा ढवळ्या गोळ्या मारून हत्या केली जाते, मात्र सत्ताधारी पक्षात असून त्याच्यावर किंतु बोलायला तयार नाहीये. आपण बघितलं भुसावळचा बारसे नावाचा आमचा एक नगरसेवक जो मेहतर समाजाचा, आज सकाळी लोक आली होती, त्याचा दिवसा ढवळ्या खून केला जातो, त्याचे मारेकरी कुठे, त्याला न्याय मिळत नाहीये. म्हणजे एकंदरीत कायदा सुव्यवस्था, शेतकरी, दूध उत्पादक, केळी उत्पादक आणि आंतरराष्ट्रीय तृणधान्य वर्षाच्या गोंडस नावाखाली शेतकऱ्याची फसवणूक येत आहे. 2022 दुप्पट तर सोडा, आमचं हक्काचं एक पट जे ते पण आम्हाला मिळत नाहीये. आणि म्हणून पूर्णपणे घोषणाचा पाऊस, पॅकेजचं पूड धुळफेक म्हणून या ठिकाणी शेतकऱ्यांना जे दिलं जातंय, लेक लाडकी बहीण म्हणून जे आज 10 वर्ष जाग आली नाही, आता 10 दिवस राहिले आणि आता बहिणीची आठवण यांना येते. त्यामुळे बहिणीलाही कळतंय लबाड लाडगे कोण आहे, माझा खरा भाऊ कोण आणि माझा सावत्र भाऊ कोण. ही जी आज त्या ठिकाणी जी माया दाखवली जाते ती आज खऱ्या आईची नाही, तर ती त्या ठिकाणी सावत्र मावशीची, पुतना मावशीची माया जी दाखवली जाते. त्यामुळे सगळ्या मातृशक्तीपासून शेतकरी पेटलाय आणि महाविकास आघाडी मात्र हे आंदोलन मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत सुरू ठेवणार.
Bureau report, SBN Marathi, Jalgaon.